श्रोते हो, शेतकरी बंधूंना कायदेविषयक मार्गदर्शन आणि प्रबोधन या उदात्त हेतूनं सातत्यानं लेखन करणारे महाराष्ट्र राज्याचे माजी साखर आयुक्त श्री Shekhar Gaikwad यांच्या माणूस आणि मालमत्ता या विशेष लेखमालेचं क्रमशः वाचन महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या फुले कृषी वाहिनीवरून थेट आपल्यासाठी. आज कार्यक्रमात ऐकूयात मळई जमिनी मिळवण्याचा उलटला डाव या संदर्भातली माहिती. श्रोते हो, नदीमध्ये येणाऱ्या पुरामुळं दरवर्षी नदीचं पात्र थोडंसं बदलत असतं. अनेक वेळेला वाहत्या पाण्याबरोबर येणारा गाळ नदीच्या किनाऱ्यावर बसून किनाऱ्यावर जमीन तयार होते, हे तर आपल्याला माहीतच असेल. अशा जमिनीला मळईची जमीन म्हणतात. महाराष्ट्रातील ज्या ज्या गावांमधून नदी वाहते अशा नदीच्या किनाऱ्यावर खाडीजवळ कित्येक वर्षांपासून अशी मळईची जमीन तयार होताना आपण पाहतो. अशाच एका गावातील नदीच्या किनारी वर्षानुवर्ष गाळ साठून जमीन तयार होत होती. सर्जेराव नावाच्या शेतकऱ्याच्या हे सर्वप्रथम लक्षात आलं. दररोज शेतावर चक्कर मारताना नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर जमिनीची धूप होत असल्याचं आणि आपल्या बाजूला जमिनीमध्ये गाळ साठत असल्याचं त्याच्या लक्षात आलं. पावसाळ्याच्या काळात दरवर्षी दोन तीन फुटांनी तो आपला बांध बाहेरच्या बाजूला सरकवत होता. भर पावसामध्ये हा काय काम करतोय हे काही लोकांच्या लक्षात येत नव्हतं. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी सुद्धा त्याला अनेक वेळा विचारलं. त्यावेळी जमीन वाहून जात नाही ना याची मला खात्री करायची असते आणि बांधबंदिस्तीची कामं जर वेळेवर केली नाहीत तर जमीन वाहून जाईल असं त्यानं सर्वांना उत्तर दिलं. तब्बल आठ वर्षांमध्ये या नदीच्या किनाऱ्यावर बरीच मोठी मळई जमीन तयार झाली. नदीच्या किनाऱ्यावर वाहून आलेल्या गाळामुळं नव्यानं तयार झालेल्या मळई जमिनीच्या बाबतीत एक एकर क्षेत्र तयार होईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात या जमिनीचा वापर आणि उपयोग शेजारचा शेतकरी करू शकतो. ही तरतूद महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाच्या कलम तेहतीसनुसार करण्यात आली आहे. नदीचा किनारा आणि शेतकऱ्याची जमीन याच्यामध्ये जमीन तयार होत असल्यामुळं त्या शेजारच्या शेतकऱ्याला असा हक्क प्राप्त होतो. अशी माहिती मिळाल्यानंतर सर्जेरावनं आपल्या सात बाराचे क्षेत्र आता वाढवून मिळेल का याची चौकशी करायला सुरुवात केली. झालं तर मग अनेक लोकांकडं आणि वकिलांकडं चौकशी केल्यावर अशी मळईची जमीन आपल्याला मिळू शकते असं त्याला सांगण्यात आलं. तेव्हा सर्जेरावनं नव्यानं तयार झालेली जमीन जेव्हा एक एकरापेक्षा जास्त होते त्यावेळी अशी जमीन ही या संदर्भात करण्यात आलेले नियम विचारात घेऊन शेजारच्या भोगवटादार खातेदारास जमिनीची किंमत घेऊन दिली जाते.
नव्यानं तयार झालेली जमीन जेव्हा एक एकरापेक्षा जास्त होते ना, त्यावेळी अशी जमीन ही या संदर्भात करण्यात आलेले नियम विचारात घेऊन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शेजारच्या भोगवटादार किंवा खातेदारास जमिनीची किंमत घेऊन दिली जाते. हे अधिकार तहसीलदार यांना देखील प्रदान करण्यात आले आहेत. अशा रीतीनं देऊ केलेल्या जमिनीची किंमत ही जमिनीच्या वार्षिक आकारणीच्या तिपटीपेक्षा जास्त असत नाही. ही कायदेशीर तरतूद महाराष्ट्र जमीन महसूल म्हणजेच मळई जमीन आणि धौत जमीन नियम एकोणीसशे सदुसष्टमध्ये करण्यात आल्याचं लक्षात आलं. त्यानुसार सर्जेरावानं आपल्या गट नंबर एकोणचाळीसच्या शेजारी तयार झालेल्या एकूण दोन एकर मळई जमीन आपल्याला मिळावी असा अर्ज केला. नियमानुसार हा अर्ज मोजणी खात्याकडे तहसीलदार यांच्याकडून पाठवण्यात आला. जमिनीत प्रत्यक्ष मोजणी केली असता नदी किनाऱ्यावर एकूण दोन एकर बावीस गुंठे जमीन मळई जमीन म्हणून तयार झाल्याचं निदर्शनास आलं. परंतु ही जमीन सर्जेरावच्या शेजारच्या महादूच्या जमीन गट नंबर अडोतीस समोर तीस गुंठे, तर सर्जेरावच्या गट नंबर एकोणचाळीस समोर अठ्ठावीस गुंठे, त्यानंतर त्या शेजारच्या गट नंबर सदोतीस समोर वीस गुंठे आणि गट नंबर एकोणचाळीस समोर उर्वरित चव्वेचाळीस गुंठे अशी तयार झाल्याचं मोजणीमध्ये दिसून आलं. श्रोते हो, मळई जमिनीच्या नियमानुसार एक एकरपर्यंतची जमीन तात्पुरत्या स्वरूपात शेजारच्या शेतकऱ्याला कसता येते किंवा त्यापेक्षा जास्त जमीन तयार झाल्यास सर्वप्रथम शेजारच्या शेतकऱ्याला देऊ केली जाते. जर शेजारच्या शेतकऱ्यानं जमीन घेण्यास नकार दिला तर अशा जमिनीचा लिलाव होतो. या नियमानुसार जेव्हा सर्व शेतकऱ्यांना नोटीस देण्यात आली त्यावेळी प्रत्येक शेतकऱ्यानं आपापल्या समोरची जमीन कसण्याची इच्छा प्रकट केली. थोडक्यात म्हणजे आपण अर्ज केल्यावर इतर तीन शेतकऱ्यांना आपोआप मोजणी करून जमीन मिळणार अशी परिस्थिती निर्माण झाली. नदीच्या गाळामुळे तयार झालेली सुपीक मळई जमीन एकट्यानंच मिळवण्याचा सर्जेरावचा डाव आपोआपच हाणून पाडला गेला होता. श्रोते हो, याचं तात्पर्य म्हणजे मळई जमिनीच्या नियमानुसार एक एकरपर्यंतची जमीन तात्पुरत्या स्वरूपात शेजारच्या शेतकऱ्याला कसता येते किंवा त्यापेक्षा जास्त जमीन तयार झाल्यास सर्वप्रथम शेजारच्या शेतकऱ्याला देऊ केली जाते. जर शेजारच्या शेतकऱ्यानं जमीन घेण्यास नकार दिला तर अशा जमिनीचा लिलाव होतो. हे खूप महत्त्वाचं. तेव्हा श्रोते हो, आत्ताच आपण मळई जमिनी मिळवण्याचा उलटला डाव या संदर्भातली माहिती ऐकलीत. शेतकरी बंधूंना कायदेविषयक मार्गदर्शन आणि प्रबोधन या उदात्त हेतूनं सातत्यानं लेखन करणारे महाराष्ट्र राज्याचे माजी साखर आयुक्त श्री Shekhar Gaikwad यांच्या माणूस आणि मालमत्ता या विशेष लेखमालेचं क्रमशः वाचन महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या फुले कृषी वाहिनीवरून आपण ऐकलं.
तेव्हा ऐकत रहा ninety point eight F M Phule Krishi Vahini, कृषी संस्कार दायिनी फुले कृषी वाहिनी.